जेव्हा आपल्याला अक्कलदाढ येत असते तेव्हा आपल्याला पेन का होतं? 32 दातांपैकी 28 दात हे खरं तर नॉर्मल दात असतात, पण 4 दात असे असतात जे आपल्याला खूप त्रासदायक वाटतात आणि त्यांनाच अक्कलदाढ म्हणतात. अक्कलदाढ कोणत्या वयात येते आणि अक्कलदाढ दुखल्यावर आपण नेमके काय उपाय करायला हवेत, सर्व या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सो सर्वात आधी अक्कलदाढ म्हणजे नेमकं काय, तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपल्याला 32 दात असतात. त्यापैकी आपले जे 28 दात असतात ना ते दुधाचे दात असतात. हे दात काही विशिष्ट वयात पडतात आणि काही दिवसातच ते पुन्हा येतात. पण जे 4 दात असतात ना ते वयाच्या 18 वर्षापासून ते 25 वर्षापर्यंत कधीही येऊ शकतात आणि त्यालाच आपण अक्कलदाढ म्हणतो. आता काही लोकांचं असं म्हणणं असतं की अक्कलदाढ त्या वयात येते ज्यावेळेस आपल्याला निर्णय घेण्याची क्षमता येते किंवा ज्यावेळेस आपल्याला आजूबाजूच्या गोष्टी समजू लागतात, पण असं काही नाहीये. अक्कलदाढ आणि अक्कलचा काहीही संबंध नाहीये. मग आता अक्कलदाढ येते तेव्हा आपल्याला पेन का होतं किंवा खूप जास्त का दुखतं, तर आपल्या जबड्याची एक ठेवण असते. जेव्हा 28 दात आलेले असतात तेव्हा मागचे दात आणि जबड्याच्या हाडाचा भाग यात बऱ्याच वेळेला खूप कमी जागा उरते, तर काही हिरड्यांपर्यंत दात असतात आणि मग ही अक्कलदाढ येताना तिला जागा नसते किंवा हिरडीच्या भागाला फाटून ती दाढ बाहेर येते. यामुळे इतर दातांवर किंवा हिरडीवर तिचा ताण पडतो, मग जखम होते आणि इन्फेक्शन होतं आणि यामुळे अक्कलदाढ येताना आपल्याला दुखतं. आता जबड्यात अक्कलदाढ येण्यासाठी जागा कमी असते तेव्हा अक्कलदाढ काहींना सरळ येते, तर काहींना तिरकी येते आणि काहींना हिरडीच्या आत सरळ सुद्धा येते. सरळ जर अक्कलदाढ आली तर जास्त दुखत नाही, पण जर ही अक्कलदाढ हिरडीच्या आत किंवा तिरकी आली तर यावेळेस असह्य पेन होतं. मग आता यावर उपाय काय आणि घरच्या घरी आपण काही करू शकतो का ते पाहूया. सर्वात महत्त्वाचं, दात स्वच्छ करण्यासाठी सॉफ्ट ब्रशचा वापर करा. अन्नाचे कण दातात अडकलेले राहणार नाहीत याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण जेवणाचे कण हे अक्कलदाढेच्या गॅपमध्ये अडकतात आणि तिथे हे कण कुजून आपल्याला इन्फेक्शन होऊ शकतं. दुसरं म्हणजे कोमट पाण्यात मीठ टाकून तुम्ही दिवसातून 4 ते 5 वेळा गुळण्या करू शकता. यामुळे तुमचं तोंड स्वच्छ होईल आणि अक्कलदाढ येताना आलेली सूज जी आहे ना ती सुद्धा कमी होईल. अक्कलदाढ येत असताना तुम्ही मऊ पदार्थ सुद्धा खाऊ शकता, कारण यावेळी जर कडक पदार्थ तुम्ही खाल्ले ना तर दुखणं अजून वाढू शकतं. या व्यतिरिक्त आल्याचा तुकडा किंवा लवंगाच्या तेलात कापसाचा गोळा बुडवून दाढ दुखते तिथे दाबून थोडा वेळ तुम्हाला ठेवायचे आणि त्यामुळे तुम्हाला नक्कीच आराम मिळेल. आता जर हे सर्व उपाय करून सुद्धा दाढेचं दुखणं बंद होत नसेल तर तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल तर लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं, तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.